नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की गुटखा, बीडी, तंबाखू खाऊन जे पिवळसर झालेले असतात डाग, त्यांच्यावरती जो कट चढलेला असतो, लालसर प्रमाणात म्हणा, पिवळसर प्रमाणात म्हणा, असे डाग कसे काढायचे दातावरचे. असं नाही की जे गुटखा खातात म्हणून त्यांचेच दात पिवळसर असतात. काही जण असे असतात की ते गुटखासुद्धा खात नाही तरी त्यांच्या दातावरती असा कट चढलेला असतो पिवळसरपणाचा. तर त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ बघायचा, त्यांच्यासाठीसुद्धा हा व्हिडिओ फायदेशीर ठरणार आहे. तर बघा आपण काय काय घेतलं आहे मित्रांनो. हे बघा, हे मीठ घेतलेलं आहे आपण, हे जवळपास 1 चमचा 2 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. आणि हा पेस्ट घेतलेला आहे, अँकरचा पेस्ट आहे हा. असं नाही की अँकरचाच घ्यायचा म्हणून तुम्ही कोलगेटचासुद्धा घेऊ शकता, पेस्ट कोणताही चालेल. हे लिंबू घेतलेलं आहेत आणि हा बघा लसण आहेत. तर चला, तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हे लिंबू घ्यायचं, अर्ध लिंबू. आपण सरळ सरळ काय करूया, अर्ध लिंबू टाकूया मिठामध्ये. चांगल्या प्रमाणात त्यांना पिळून घ्यायचं मित्रांनो लिंबाला, त्याचा पूर्ण रस निघाला पाहिजे. लिंबामध्ये सॅट्रिक ॲसिड असतं आणि ते दातावरती जे कट असतात त्यांना धुवून काढण्यासाठी फार फायदेशीर असतं. बघा, चांगल्या प्रकारे लिंबातलं पाणी आपण काढलेलं आहे. आता काय करायचं मित्रांनो, आपण हा लसण घेतला आहे ना, याच्या फक्त आपण 2 पाकळ्या काढूया. बघा, याची पूर्ण पाकळी वरची काढून झालेली आहेत. परत याची एकदा काढू, 2 पाकळ्या घेऊ आपण पूर्णपणे. झाल्या, 2 पाकळ्या कंप्लीट झाल्या. मित्रांनो, तुम्ही याला नाही का खलबत्त्यासुद्धा याला बारीक करू शकता. मी आता कॉईनच्या माध्यमातून याला बारीक करतोय, माझ्याजवळ खलबत्ता नाही आहे. बघा, कॉईनच्या माध्यमातून याला बारीक करतोय, तुम्ही खलबत्त्याचा वापर करू शकता.
याचा बारीक पेस्ट करायचा आहे, म्हणजे त्याच्यातलं जे अँटीबायोटिक असतं ते मिक्स झालं पाहिजे. बघा, एकदम बारीक प्रमाणात यांचं पेस्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर हे याच्यात टाकायचं आहे. अगोदर आपण मीठ वापरलं आहे, नंतर आपण लसणसुद्धा टाकलं आहे. आता काय करायचं मित्रांनो, थोडंसं पेस्ट टाकायचं त्याच्यामध्ये. बघा, हे पेस्ट घेतलं आहे जवळपास एखादा ग्राम. आता याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपण थोडंसं पाणी टाकूया. बघा, आपण पाणी टाकलेलं आहे. थोडंच घ्या पाणी, जास्त नका घेऊ, 10-20 मिली. मित्रांनो, मी ग्लासचा वापर करतोय, तुम्ही वाटीसुद्धा घेऊ शकता, काचाची म्हणा, स्टेनलेस स्टीलची म्हणा. बघा, आता पूर्णपणे हा पेस्ट तयार झालेला आहे. आपण लिंबू टाकला आहे, लसणाच्या 2 पाकळ्यातील रस काढला आहे, आपण पेस्ट टाकलं आहे. तर मित्रांनो, हे जे पेस्ट तयार झालेलं आहे ना, हे तुम्ही चांगल्या प्रकारे दातावरती घासून घ्यायचे आणि दात साफ करायचे. आणि असे 1-2 दिवस नाही तर लगातार 10 दिवस करायचे. तुम्हाला चांगल्या प्रकारे फरक जाणवेल की तुमचे दात अगोदर कसे होते आणि नंतर कसे झाले. तुम्ही एक दिवस करसाल, दुसऱ्या दिवशी सोडून द्यासाल, तर मित्रांनो एका दिवसाने काहीच होत नाही आहे. तुम्हाला 10 दिवस लगातार सलग हे करावे लागेल. आणि हे काही खर्चिक बाब नाही मित्रांनो. बघा, लिंबू काय मार्केटमध्ये 2-4 रुपयाला एक लिंबू भेटते चांगल्या प्रकारचं. लसण तर काय आहे, तुमच्या घरात नेहमी उपलब्ध असतो किचनमध्ये, आणि पेस्ट तुम्ही तर वापरताच, तर याला काहीच खर्च येत नाही. तुम्ही लगातार 10 दिवस न थांबता हा प्रयोग करा. दिवसातून एकदा जरी केला तरी चालतो. रोज हळूहळू हळूहळू तुमच्या दातावरील जे डाग आहे ना ते कमी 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 होत जाईल. तुम्हाला वाटेल की एकदा दात घासले याने की लगेच पांढरे शुभ्र होतील का, तर तसं नाही मित्रांनो. एका वेळेस काहीच होत नसतं, त्याला सातत्य हवं असतं कोणत्याही गोष्टीला. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यास मिळतील. धन्यवाद मित्रांनो.